नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वाशिम येथील श्रीमती मालतीबाई सरनाईक शाळेमध्ये प्रज्ञा साहित्य संघ महाराष्ट्राच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास काव्य अभिवादन करण्यात आले आहे. त्याप्रसंगी वाशिम जिल्ह्यातील कवींनी आपापल्या कविता सादर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काव्य अभिवादन केले आहे. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष कवी दीपक ढोले, शाळेचे संचालक अरुणराव सरनाईक, विद्रोही कवी अनिल कांबळे, नामांतराचे शिलेदार आटोटे गुरुजी यांची प्रमुख उपस्थिती होती.
कलम से लिखा गया संविधान भीम जी की कलम से, लिखा गया संविधान भीम जी की कलम से, जात पात भेद मिटाया.
महेंद्र ताजने, धोंडूजा इंगोले, हरिश्चंद्र पोफळे, विलास भालेराव, पाऊ जाधव, समाधान खिल्लारे, धम्मपाल पाईकराव, शालिक वानखडे, सतीश नवघरे, भक्तिदास सुर्वे, रशीद शादा, गौतम कोकरे, दयाल कांबळे, राजेंद्र महाले, गंभीरराव खंडारे, वसंत जुंबडे, संदीप कांबळे, निरंजन भगत, रवी जोगदंड, मधुकर बनसोड आदी कवींनी आपल्या काव्यातून अभिवादन केले. जनता न्यूज, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.